आजची भाजी आहे पावभाजी.
टमाटो,
आता मी पावभाजी बनवते, त्याच्यासाठी मी आता का टमाटा घेतला आहे चिरून, बीट घेतलं आहे.
बीट.
आपण असं आता याचं वाटण करून घेऊ. त्यानंतर आता कुकर घेतला आहे, कुकरमध्ये तेल घालूया, बटर घालूया. त्यानंतर आता आपण कांदा घालून छान कांदा परतून घेऊया. कांदा परतून घेतला का त्यामध्ये आपण आता टमाटो आणि बीटचं वाटण घालूया आणि असं हे असं परतून घेऊया. त्यानंतर आता लाल तिखट घालूया, हळद, आलं लसूणची पेस्ट, पावभाजी मसाला, असे हे सगळे मसाले घालून घेऊया. त्यानंतर आपण असं परतून घेऊया ते सगळं आणि त्यानंतर आपल्या भाज्या घालूया. भाज्यांमध्ये आता बटाटे, वाटाणा, शिमला मिरची आणि एक लवंगी मिरची आणि गाजर आणि फ्लावर आणि मीठ, असं या सगळ्या भाज्या आता आपण परतून घेऊया पाच एक मिनटं. त्यानंतर आपण त्याच्यात आता एक ते दीड कप पाणी घालूया. जास्त पण पाणी नाही घालायचं कारण सगळं बाहेर येतं. तर एक ते दीड कप पाणी घालूया. पूर्ण मिक्स करून घेऊया आपण सगळे आता मसाले, मीठ सर्व आणि कुकर झाकण लावून घेऊया. त्यानंतर तीन शिट्ट्या करून घेऊया. अशा आता आपल्या तीन शिट्ट्या झाल्या, पूर्ण सर्व भाज्या शिजल्या आहे, सगळे मसाले पण मिक्स झाले सर्व मस्त. आणि त्याच्यामुळे आता आपण हे करून घेऊया नेक्स्ट. आणि त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं गरम पाणी आपण घालूया, घट्ट पातळ असे तर गरम पाणी घालूया. असे आता आपले घट्ट पातळ भाजी बघून आपण पाणी घालूया आणि भाजी उकळायला ठेवूया.
अशी आपली आता ही पावभाजी तयार झाली. तर आता आपण कोथिंबीर घालूया. छान हिरवीगार कोथिंबीर. एक उकळी मारून घेऊया त्याला भाजीला. अशी आपली आता ही पावभाजी तयार. अशी पावभाजी.